हाय, हॅलो, नमस्कार. Mi sushma आपल्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आपण ब्लाऊज किती छान शिवतो हे ब्लाऊजच्या पायपिंगवरूनच लोकांना समजते. आपण कितीही छान पायपिंग करत असलो तरी काही कापडांमध्ये ती पायपिंग केल्यानंतर आतल्या साईडून बाहेर निघते. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक ट्रिक सांगणार आहे की तुमची पायपिंग अगदी दोरीसारखी तयार होईल आणि कापडसुद्धा अजिबात बाहेर निघणार नाही. पण त्या अगोदर तुम्हाला कोणत्या पद्धतीचं कापड असेल तर आपली पायपिंग आतल्या साईडून बाहेर निघते हे तुम्हाला सांगते. हे बघा, अशा पद्धतीचं ज्यावेळी कडक कापड असतं त्यावेळी ते आतमध्ये व्यवस्थित बसत नाहीत आणि मग ते पायपिंग आपली बाहेर निघते. किंवा असे शाईनवाले कापड असतात ते सुद्धा आतमध्ये व्यवस्थित बसत नाहीत, एकदम सिल्की असतात, त्यामुळे ते पण पायपिंग केल्यानंतर बाहेर येते. किंवा असेच कापड असतं ते आतमध्ये जेव्हा आपण फोल्ड करतो त्यावेळी ते व्यवस्थित असं आतमध्ये राहत नाही आणि ते सुद्धा बाहेर येतं. म्हणजे असे काही ठराविक कापड आहेत त्या आतमध्ये आपण पायपिंग फोल्ड करताना व्यवस्थित असे आतमध्ये राहत नाहीत आणि मग ते पायपिंग करून झाल्यानंतर बाहेर निघतात. तर तेच बाहेर निघून येत, म्हणून मी तुम्हाला अशी एक ट्रिक सांगते जेणेकरून तुमची पायपिंग व्यवस्थित अगदी आतल्या साईडून सुद्धा छान दिसेल. नेहमीप्रमाणे आपण अगोदर क्रॉसपट्टी लावून घ्यायची आहे. मी थोडीशी ताणून क्रॉसपट्टी लावते म्हणजे आपल्या गळा व्यवस्थित बसतो, गळा आपला अजिबात उतरत नाही. पण तुम्हाला जर अशी सवय नसेल तर तुम्ही जशी नेहमी पायपिंग लावता त्याच पद्धतीने क्रॉसपट्टी लावायची आहे. क्रॉसपट्टी लावायला घेतल्यानंतर माझ्या लक्षात आले हे कापडसुद्धा कडक आहे, आपण किती व्यवस्थित अशी पायपिंग केली तरी हे आतल्या साईडून बाहेर निघणार. म्हणून म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा जेणेकरून तुम्ही ब्लाऊज शिवताना अशा पद्धतीचे कडक कापड असतील किंवा मागाशी दाखवलेल्या कापडामध्ये एखादा पॅटर्न असेल तर पायपिंग करताना ती सुद्धा आतल्या साईडून बाहेर निघत असेल तर कशा पद्धतीने पायपिंग करायची हे तुम्हाला सुद्धा आयडिया यावी म्हणून मी हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी केलेला आहे. हे बघा, आता आपली क्रॉसपट्टी सगळीकडून लावून झालेली आहे आणि आपण ह्या क्रॉसपट्टीवरती अशा पद्धतीने एक बोट फिरवायचं आहे म्हणजे आपली पट्टी व्यवस्थित अशी खाली बसते. कुठे आपल्याला एक्स्ट्राचं कापड वाटत असेल ते आपण कट करायचं आहे आणि पट्टीची आपण सगळीकडून व्यवस्थित अशी लेवल करून घ्यायची आहे. हे बघा, क्रॉसपट्टी लावून झाल्यात आपण अशा पद्धतीने पायपिंग करायला जातो, पण अशा पद्धतीने पायपिंग केल्यानंतर ते कापड कशा पद्धतीने बाहेर येतं हे तुम्हाला समजण्यासाठी मी थोडीशी पायपिंग करून दाखवत आहे. परफेक्ट पायपिंग कशी करायची ह्याच्यावरती मी अगोदरच एक व्हिडिओ शेअर केलेला आहे, तो जर तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्कीच इन्फॉर्मेटिव्ह माहिती मिळेल. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. तरीसुद्धा तुम्हाला जर पायपिंग रिलेटेड अजून काही प्रश्न असतील तर नक्की मला कमेंट करा, मी त्यांच्यावरती नक्की सविस्तर असा व्हिडिओ घेऊन येईल. अशा पद्धतीचं कडक कापड असेल आणि आपण नेहमीप्रमाणे पायपिंग केली तर ती पायपिंग कशी होते हे तुम्हाला समजण्यासाठी मी थोडीशी पायपिंग तुम्हाला करून दाखवत आहे. तर हे बघा, आपली थोडीशी पायपिंग करून झालेली आहे. आता मी तुम्हाला खालच्या साईडून ही पायपिंग कशी दिसते हे दाखवते. हे बघा, खालच्या साईडून आपलं कापड अशा पद्धतीने हे बाहेर आलेलं आहे. तुम्ही कितीही अगदी व्यवस्थित कापड धरलं तरी ते खालच्या साईडून अशा पद्धतीने ते बाहेर येतच. इथे मी थोडीशी पायपिंग करून दाखवली त्यामुळे कापड थोडंसंच बाहेर आलेलं आहे. तुम्ही जर पूर्ण गळ्याला पायपिंग केली तर ते कुठे ना कुठे थोडंफार बाहेर येतच. तुम्हाला समजण्यासाठी मी इथे थोडंसं करून दाखवलेलं आहे आणि अगदी जवळून सुद्धा दाखवलेलं आहे.
म्हणून मी तुम्हाला आत्ता अशी एक ट्रिक सांगते जेणेकरून हे कापड अजिबात बाहेर येणार नाही आणि आपली पायपिंग अगदी खालच्या साईडून आणि बाहेर वरच्या साईडून दोन्ही साईडून अगदी सेम आणि व्यवस्थित अशी दिसेल. आपण पूर्ण क्रॉसपट्टीवरती अशा पद्धतीने बोट फिरवून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचं कापड असेल ते कट करायचं आहे, म्हणजे आपल्या पट्टीची सगळीकडून व्यवस्थित अशी लेवल करून घ्यायची आहे. आणि आपली पट्टी कट करून झाल्यानंतर अंदाजे एवढीच तयार झाली पाहिजे. ही अर्धा इंचापेक्षा एखाद 2 पॉईंट जास्त असेल, म्हणजेच 0.75 इंच आपण तयार पट्टी ठेवायची आहे. आता आपण ही पट्टी कशी जोडायची हे बघूयात. तर ही पट्टी जोडण्यासाठी आपल्याला ब्लाऊज अशा पद्धतीने उलट पकडायचा आहे. त्यानंतर ही क्रॉस पट्टी जी आपण केलेली आहे ती अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि अगदी आपण कडेला शिलाई मारायची आहे. आणि शिलाई मारताना खालच्या कापडावरती सुद्धा कडेने शिलाई आली पाहिजे. तुम्ही जर मध्ये शिलाई घेतली तर तुमची पायपिंग करून झाल्यानंतर मध्ये शिलाई दिसेल, त्यामुळे अगदी कडेने शिलाई घ्यायची आहे. पण कडेने शिलाई घेताना खालच्या पट्टीवरती सुद्धा शिलाई असली पाहिजे. तुम्हाला समजण्यासाठी मी अगदी हे जवळून दाखवलेलं आहे, तरी पण तुम्हाला जर काय समजलं नसेल तर प्लीज मला नक्की कमेंट करा. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये असंच तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह सांगत असते. तसेच मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला काही ना काही नवीन याचा नक्कीच प्रयत्न करत असते. तसंच मार्केटमध्ये एखादा नवीन प्रकार आला तर तो सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. स्टिचिंग रिलेटेड तुम्हाला काहीही प्रश्न असतील, काहीही शिकायचं असेल तर नक्की मला कमेंट करा. नक्की मी तुमच्या कमेंटप्रमाणे व्हिडिओ बनवत जाईन. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा. हे बघा, अशा पद्धतीने आपले पट्टीवरती पूर्ण शिलाई मारून झालेली आहे. हे बघा, पट्टीवरती शिलाई मारून झाल्यानंतर आपली पट्टीची लेवलसुद्धा सगळीकडून सेम आहे. पट्टी फोल्ड करताना सुरुवातीचं टोकं पण अशा पद्धतीने आतमध्ये घालायचं आहे. नंतर पट्टी फोल्ड करायला सुरुवात करायची आहे. तर पट्टी फोल्ड करताना जेवढं आपल्याला बारीक पायपिंग पाहिजे तेवढीच पायपिंग आपण वरती ठेवायची आहे. बाकी सगळं कापड आपण आतमधल्या साईडला फोल्ड करायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पायपिंग जाड बारीक ठेवू शकता. अशा पद्धतीने आपण सगळीकडून सेम अंतरावरती पायपिंग फोल्ड करून घ्यायची आहे. तुम्ही जर नवीन शिकणार असाल आणि तुम्हाला जर व्यवस्थित अशी पायपिंग करायला येत नसेल, अशा वेळी जरी तुम्ही ही ट्रिक वापरली तरी चालेल. किंवा तुमच्या जोडवरती पायपिंग पलटी होत असेल किंवा सगळीकडून तुमची पायपिंग सेम येत नसेल, अशा वेळी सुद्धा ही ट्रिक तुम्ही वापरली तरी चालेल. हे बघा, आता आपली पायपिंग करून झालेली आहे आणि आपण सगळीकडून सेम अशा पद्धतीने पायपिंग केलेली आहे. हे बघा, इथे घडी असल्यामुळे अशा पद्धतीने दिसत आहे. ब्लाऊजला पूर्ण पायपिंग करून झाल्यानंतर ब्लाऊजचा गळा अशा पद्धतीने ठेवायचा आहे, म्हणजे आपल्याला समजतो की आपला गळा कुठे उचलतोय का किंवा कुठे पलटी होतोय का. गळा आपला अगदी व्यवस्थित बसलेला आहे, कुठेही अजिबात उचलत नाही. जरी आपल्या ब्लाऊजला जोड असेल तरी आपला जोड व्यवस्थित असा खाली बसलेला आहे, अजिबात पलटी होत नाही.
तर आपल्या आतून बाहेरून पायपिंग अगदी व्यवस्थित आलेलं आहे आणि सगळीकडून सेम आलेलं आहे. तर तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.